नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम नाताळ, नववर्ष आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांती म्हणजे महिलांच्या जिव्हाळ्याचा सण. या दिवशी समृद्धीचं प्रतीक मानल्या जाणाऱ्या सुगड्यांची पूजा केली जाते. दानामध्ये वाण वाटले जाते. नवविवाहित महिला या दिवशी काळ्या रंगाची साडी परिधान करतात आणि त्यावर हलव्याचे दागिने घातले जातात. खरं तर मकर संक्रांतीला कोणत्याही महिलेने काळी साडी घालणं शुभ मानलं जातं, पण त्याच त्याच काठपदर साड्या घालून तुम्ही पण कंटाळल्या असाल तर आज मी या व्हिडिओमध्ये ब्लॅक साड्यांचं कलेक्शन घेऊन आली आहे. या साड्या तुम्हाला कुठे, किती रुपयांमध्ये, किती दिवसांमध्ये डिलिव्हरी भेटतील सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कलेक्शनला सुरुवात करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. चला तर मग कलेक्शनला स्टार्ट करू. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी सर्व प्रकारच्या ब्लॅक साड्यांचं कलेक्शन घेऊन आली आहे. अगदी 300 रुपयांपासून ते 1000 रुपयांपर्यंतच्या साड्या मी इथे दाखवल्या आहेत. साध्या कॉटन सिल्कपासून ते हेवी ब्लॅक काठपदर साड्या कलेक्शन मी इथे दाखवले आहे. अतिशय युनिक, कुठल्याही ओकेजनला सूट होणाऱ्या, आपल्या पॉकेट फ्रेंडली असणाऱ्या या साड्या आहेत. आपण बाकी सणावाराला ब्लॅक साडी घालत नाही, पण मकर संक्रांती या सणाला सौभाग्यवती महिलांनी काळ्या रंगाची साडी घालणं शुभ मानलं जातं. आजचा व्हिडिओ तुम्हाला ब्लॅक साडीच्या सिलेक्शनसाठी खूप उपयोगी ठरणार आहे. आजच्या या कलेक्शनमध्ये ऑफिस यूजसाठी कॉटन, घरगुती वापरासाठी सिल्क, जॉर्जेट साडी, फंक्शनसाठी काठपदर साडी, नवविवाहित महिलांना हलव्याच्या दागिन्यांसोबत सूट होईल अशी कॉन्ट्रास्ट बॉर्डरची ब्लॅक साडी, ब्रॉड काठाची मुनिया पैठणी, सिल्वर काठ, गोल्डन काठ तसेच खण साडी पॅटर्न ही मी या व्हिडिओमध्ये दाखवला आहे. या सर्व साड्या तुम्हाला 300 ते 1000 रुपयांपर्यंत मीशोवर भेटून जातील. तुम्हाला फक्त आवडणाऱ्या साडीचा स्क्रीनशॉट घेऊन मीशोच्या सर्च ऑप्शनमध्ये तो शेअर करायचा आहे आणि तुम्हाला ती साडी रिझल्टमध्ये भेटून जाईल. मकर संक्रांतीला अजूनही 20 ते 25 दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे तुम्ही आता ऑर्डर केली तर ती आरामात 10 दिवसांमध्ये तुम्हाला डिलिव्हर भेटून जाईल. तुम्हाला त्याचा ब्लाऊज शिवायला, त्यासाठी मॅचिंग दागिने घ्यायला बराच वेळ भेटेल. त्यामुळं तुम्हाला आवडणाऱ्या साडीचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. मीशोवर साड्या पाहत असताना माझीच विश लिस्ट ब्लॅक साड्यांनी भरली आहे. या साड्या इतक्या सुंदर आहेत, तर मग या संक्रांतीला सुंदर अशी ब्लॅक साडी घाला आणि हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला मस्त सजून दागिने, साडी फ्लॉन्ट करा. मी तर माझ्यासाठी साडी सिलेक्टही केली आणि ऑर्डर पण केली. लवकरच मी आपल्या चॅनलवर लेटेस्ट ब्लाऊज डिझाईनचं कलेक्शन घेऊन येणार आहे, जे तुम्हाला मकर संक्रांतीच्या साडीचा ब्लाऊज शिवायला उपयोगाला पडेल. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. माझे एफर्ट्स आवडले असतील तर एक लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा.
अशाच प्रकारचा आणखी एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, ज्याच्यामध्ये 101 स्वस्तात मस्त युनिक वाण आयडिया मी शेअर केलेले आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तोही व्हिडिओ नक्की बघा.
चला तर मग मंडळी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.